ए दादा बोल ना.
हा, काय नाही बोलत, बस झालं.
फॅमिली, आज आम्ही चाललो बाहेर फिरायला आणि बाहेर फिरायला कुठं जाणार आहे नक्कीच तुम्हाला आपण दाखवणार आहेत. ही बघा माझी बहीण आली इकडं, ती लाजते, ती आपल्या व्हिडिओमध्ये येत नाही. ही बघा इकडं प्रज्ञा आहे, ही इकडं प्रज्ञा आहे आणि तिकडं दोघं भाऊ भाऊ पुढे गेलेत. तर आपण जाऊ आपल्या भावाच्या घरी, मस्त लोकमान्याला तुम्हाला दाखवते मी भावाच्या घरी गेल्यावर. का आम्ही बसलो बसलो रिक्षामध्ये. ही इकडं प्रज्ञा आहे आणि इकडं मंथन आहे, हे माझ्या बहिणीचा मुलगा आहे. हे इकडं दादू आहे आणि इकडं बघा काऊ पण बसले आहे. ही बघा इकडं काऊ आणि मंत मम्मी. तर चला भेटू आपण भावाच्या घरी गेल्यावर. आम्ही इथंच लोकमान्याला जाणार आहेत. तर आपला कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा सगळ्यांनी, आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा आम्ही उतरलो रिक्षामधून आता ज्येष्ठ, आता भाऊ येतोय घ्यायसाठी, बघू ते कधी येतोय, तोपर्यंत थांबतो इथं आम्ही. बघा इकडं आमची चिल्लर पार्टी. दादू काय माहिती कुठे गेला, तो दादू तिकडे थांबलाय. बघू आता किती वेळ लागतो त्याला यायला इकडं. चला तर आता आलो आपण भावाच्या इकडं, जाऊ आता त्याच्या रूमवर. आलो तो पटकन घ्यायला आपल्याला, बरं झालं. ए दादा बोल ना.
हा, काय नाही बोलत, बस झालं.
ते बघा युट्यूब फॅमिली, फायनली आपण आपल्या भावाच्या घरी आलेलो आहोत. हे बघा वहिनी आहेत, या वहिनी कामावर गेल्या होत्या. आम्ही खूप वेळपासून येऊन बस बसलोत, म्हणलं बघू आता वहिनी कधी येतात. भाऊ वापस कामाला गेलाय, ते काय माहिती कधी येतो. त्या वहिनी बघा बसल्यात. तर आपला नक्कीच व्हिडिओ बघत राहा सगळ्यांनी, अजून पुढे पण आपण व्हिडिओ बनवणार आहेत घरी जाईपर्यंत. तर आता बाय बाय, स्टॉप. या ना. काय बोलता वहिनी, काय येत नाहीत काय नाहीत, तुम्ही येत नाहीत आमच्या घरी, कधी येणार आहेत?
हाय. येऊ येऊ आता येऊ. येऊ ना, उद्या येऊ.
येता उद्या? बघा आम्ही खूप दिवसाच्या नंतर आलो तिकडं.
हो हो, येऊ ना.
या वहिनी आहेत आणि ती बघा बहीण बाई तिथं बाहेर बाहेर चालली, ती येत नाही. तर आता दुसऱ्या भावाच्या घरी जायचंय, आपण जाऊया तिकडं. खूप दिवसाच्या नंतर आम्ही आलो आणि आमच्या भेटी झालेल्या आहेत.
आम्हाला काय व्हिडिओ काढता येत नाही, जमत
तर जाऊ आता आपण त्याच्या घरी, त्याच्या घरचा पण आपण व्हिडिओ काढूया आणि नक्कीच तुमच्यापर्यंत तो पण व्हिडिओ येणार आहेत. आपण आता सध्या लोकमान्यामध्ये आलोत. आपल्या इथे जवळपास कोणी व्हिडिओ बघत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा.
लोकमान्य.
तर बघा आपण आलोत आता मोठ्या वहिनीच्या इकडं. वहिनी बघा इकडं आहेत. बसा वहिनी खाली. काय चाललंय, कसे आहेत तुम्ही?
अरे पण
बरे आहेत का? लय उशिरा आलात कामाहून.
हा.
बघा आताच वहिनी आल्यात. मग अशी आम्ही बारक्या भावापाशी होतो तर तर तोच आला आला होता आम्हाला घ्यायला. आता आलोत मोठ्या घरी. आता मोठा भाऊ तर घरी नाही, बघू सहा वाजेपर्यंत भेटला तर ठीक आहे, नाही तर आपण मग घरी जाऊया, कारण आम्हाला पण घरी जायचंय, खूप उशीर होऊन घरी जायला. तर नक्कीच आपला व्हिडिओ कोण नवीन बघत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण नक्कीच नवनवीन व्हिडिओ आणायचे प्रयत्न करूया. आता वहिनी बनवत आहे चाय. हे बघा, हे आहे माझ्या मोठ्या भावाचा मुलगा, तो आला नाही अजून, कामाला गेलाय, तो आला नाही. आल्यावर नक्कीच आपण त्याला पण घेऊ व्हिडिओमध्ये. तर घेऊ आता आपण पटकन चहा पाणी पिऊ.
तर बघा, हा माझा बारका भाऊ आहे, तो आता कामावून आलाय. म्हणलं कधी येतोय काय माहिती, आमची भेट होते का नाही. घ्यायसाठी आम्हाला आला होता पण वापस तो कामाला गेला. मोठा भाऊ तिकडं त्या साईडला राहते, दोघं दोघं बाजूबाजूलाच राहते. आपण त्याच्या पण घरी जाणार आहोत, नक्कीच तिथला पण तुम्हाला थोडा छोटासा व्हिडिओ दाखवते. आणि आपण आता सध्या आहेत लोकमान्यामध्ये. तुम्ही कुठून आपला व्हिडिओ बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. तर आता खूप टाइम झालाय, सात साडेसात होत आलेत, आता आम्हाला निघायचं आहे. बघू किती उशीर होतोय किती नाही. तर काय चाललंय मग?
बरं.
हे ह्यांना म्हणजे व्हिडिओचं काही एवढं माहित नाही, आम्ही हमेशा व्हिडिओ काढतो आणि टाकतो पण. आता बघू, आता आपण हा पण व्हिडिओ नक्कीच बनवून अपलोड करूया, तो पण बघन त्याच्या मोबाईलमध्ये व्हिडिओमध्ये. तर आता वहिनी आल्यावर वहिनीला पण दाखवते मी तुम्हाला. वहिनी पोरांना घेऊन गेल्यात पाणीपुरी खाण्यासाठी. आम्हाला पण आता थोड्या वेळात निघायचंय, खूप उशीर झालाय. आता रिक्षाने वापस ट्रॉफिक पण असते ना, आणि बहिणीला पण वापस तिच्या पण घरी जायचंय. तर बघू आपण आता मोठ्या दादाकडे जाऊया, त्यांचं इकडे काय चाललंय काय नाही. जेवण झालंय, त्यांनी चिकन केलं, मला बारक्या वहिनीने चिकन बनवलं होतं, चिकनची भाजी, चपाती, भाकर. तर मी जेवण केलंय. आता मोठी बहीण गेली तिकडं, त्या त्या रूमवर गेली जेवण करायला, कारण ती बोलली मी खात नाही. तर आपण जाऊ आता तिकडं त्यांच्या इकडं, बघू त्यांचं काय चाललंय. पटापटा घेतो आवरून, घरी जायचं टाय टाइम होतोय लय. चिल्ले पिल्ले आहेत आमच्यासोबत, बारके बारके लेकरं. तर आपण आता घरी गेल्यावर व्हिडिओ काढू आणि नक्कीच तुम्हाला दाखवू घरी गेल्यावर. बघा आता आपण आलो मोठ्या दादाच्या घरी. हे बघा इथं आहे माझा मोठा दादा. ते व्हिडिओ मध्ये म्हणजे त्याला कसं त्यांना अजून माहित नाही ना व्हिडिओचं. आणि हे बघा इथं वहिनी आहेत आणि ही बारकी मुलगी त्यांची, पोरगा बाहेर गेलाय. ते बघा तिकडे जेवण चालू आहे, त्यांचे जेवण झालेत. आता आमचं पण जेवण झालंय, आता आम्ही थोड्या वेळात निघणार आहे. खूप टाइम झालाय, घरी जायला खूप उशीर होणार आहे. तर बघू आपण आता तुम्हाला आता डायरेक्ट घरी गेल्यावर आपण नक्कीच व्हिडिओ काढून दाखवूया. तर चला आता आम्ही निघतोय, खूप टाइम झालाय घरी जायसाठी. हे बघा वहिनी इकडे आहेत आणि ती तिकडे बहीण आहे, तिला तर येऊच वाटत नाही व्हिडिओमध्ये. जाऊ दे, चला आता आम्ही निघतोय, खूप टाइम झालाय. बघू आता घरी जायला किती वेळ लागतोय. तर चला मग वहिनी येऊ का?
हो, बाय बाय बाय.
तुम्ही कधी आता आमच्या इकडं?
आम्ही येऊ आता उद्या, येऊ उद्या.
कधी? उद्या?
हो.
तुम्ही येत नाही ना, आम्हालाच म्हणतात चला चला.
उद्या येऊ ना, उद्या नक्की येईल.
आ आता हे व्हिडिओ अपलोड केला की तुम्ही बघा.
हो हो हो.
हा लेकरं तर एक पण नाही बाई घरी, लेकरांना घेतला असतं. हे इकडं बघा प्रज्ञा, प्रज्ञा चला चला, खूप टाइम झालाय. आता आम्ही बक्षात चाललो घरी, भेटू आता घरी गेल्यावर, कारण आता खूप इथं गर्दी आहे, ट्रॉफिक पण आहे.
हे लोक घरी, हे बघा इकडे प्रज्ञा, तिकडे अर्चना. अर्चना बनवते चहा. तर पोहोचले अर्चना इकडे घरी. दोन दिवस झालं तिच्या भावाच्या घरी गेली होती, तर आज आलेली आहे आपल्या घरी. हे बघा इकडे अर्चना, इकडे प्रज्ञा. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आत्ताच आले त्या, अं, स- रात्री दहा अकरा वाजता आले होते वाटतं, त्याच्यामुळं आम्ही व्हिडिओ नाही काढला, तर स्टॉप केला. म्हणलं चला सकाळी काढून टाकावा थोडा. तर हे बघा इकडे अर्चना आलेले.
खूप रात्री खूप उशीर झाला होता ना, म्हणून म्हणलं चला थोडा सकाळीच काढू डायरेक्ट आपण. तर आता
पहिल्यांदा दोन दिवस राहिले अर्चना, बारा वर्षानंतर भावाच्या घरी गेली, दोन दिवस राहून आले है ना?
हा, दोन दिवस राहून आलो.
तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.